नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. कालिदास, आम्हाला तुमचा अभिमान आहे. उज्जैनी नगरीतलं तुमचं लोकमान्य स्थान पाहून आम्हीही प्रसन्न झालो आहे. ह्याला कारण आपली मधुरवाणी, द्वेषरहित आदरभाव, सामंजस्य, विनय ह्या गुणांनी तुम्ही नगरजनांना प्रिय आहात. आपल्या चातुर्याच्या अनेक घटना लोकमानसात प्रिय आहे. आम्हाला स्मरण आहे, आम्ही तुम्हाला कुंतल प्रदेशात कुंतलेश्वर यांच्या आणि आमच्यात परस्पर संबंध सौहार्दपूर्ण व्हावेत म्हणून पाठवलं होतं. त्यांचे आमचे संबंध अनेक वर्षात जुळले नव्हते. आमच्याबद्दल त्यांच्या मनात जो द्वेष होता तो तुम्हाला पाठवताच अधिकच उफाळून आला. त्यांनी कालिदासांचं स्वागत तर केलं नाहीच, परंतु त्यांना आसन न देता धर्तीवर बसायला सांगितलं. एका राजमंत्र्याचा प्रचंड अपमान होता तो. परंतु कालिदास म्हणाले, इह निवसति मेरुशेखरास्मधारणाम इह विनिहित भारासागरा सप्तचन्यैः इह महिपती भोगः स्तंभ विभ्राजमानं धरणीतलमीयुव स्थानमत्स्य द्वितीया विधानम. ज्या धर्तीवर मेरूसारखा पर्वत आहे, ज्यावर शिवशंकर यांचा निवास आहे, ह्या धर्तीवर सप्तसागरांचा निवास आहे, ह्याच धर्तीवर अनेक राजे महाराजे आहेत. त्या प्रतिष्ठित धर्तीवर आम्हाला आसनस्थ केल्याबद्दल आम्ही आपले ऋणी आहोत. ह्या सर्व घटनेचा कुंतलेश्वरावर इतका प्रभाव पडला की कालिदासांना त्यांनी तिथेच वास्तव्य करावं असा आग्रह केला. कालिदास तीन मास तिथे होते. त्या काळात त्यांनी कुंतलेश्वराची महती इतकी अधिक लोकमानसात प्रवाहित केली की कुंतलेश्वरांनी सामंजस्य करत आम्हाला पत्र लिहिलं. त्या गुणवान राजमंत्र्यांना संघटित ठेवणारा राजा चंद्रगुप्त बौद्धिक समृद्ध आहे याची जाणीव झाली. युद्ध तलवारीने तर समाज बुद्धीने संघटित राहतो. प्रसंगी शब्द तलवार होतात. अतः आता परस्पर दृढ स्नेह संबंध व्हावेत अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. चंद्रगुप्तांना आलेलं पत्र त्यांनी ह्या प्रसंगी प्रत्यक्ष वाचून दाखवलं. तेव्हा करतल ध्वनीने राजसभा निनादली. चंद्रगुप्त बोलतच होते. कालिदास, तुम्हाला कल्पना नाही, तुम्हाला राजकवी ही उपाधी द्यावी हे पंडित अमरसिंहांनी सुचवलं. राजसभेत अनेक मंत्री, शिवाय नवरत्न विद्वान, अशा वेळी तुम्हाला अशी उपाधी दिली तर अनेकांचा रोष होण्याचा संभव असताना म्हणून आम्ही राजपुरोहितांना सांगितलं, आपण एका मंजुषेत होकार आणि नकार सांकेतिक लघुपत्र एकत्र करू. आश्चर्य वाटेल तुम्हाला कालिदास, राजसभेतला एकशे पाच राजसदस्यांनी अशी पत्र टाकली. तुम्ही त्या दिवशी नव्हतात. सर्व पत्रांवर होकारच आला. एकशे पाच सदस्य, मंत्रीगण ह्या सर्वांनी एकमुखी निर्णय दिला आणि तो आजचा दिवस आला.
आज आमचे राजमंत्री नवरत्नातले एक रत्न महाकवी कालिदास यांना स्वतंत्र रथही प्रदान करतो आहोत. त्यांच्याबद्दल कितीतरी आम्ही बोलू शकतो, परंतु आता शब्दांना विराम देतो. कालिदासांना गदगदून आलं होतं. नेत्रातून आनंदधारा कृतार्थ होऊन ओघळत होत्या. ते सम्राट चंद्रगुप्तांच्या चरणाशी विनत होणार, तोच सम्राट चंद्रगुप्त त्यांनी आपल्या विशाल बलदंड बाहूंनी हृदयाशी धरलं. ज्येष्ठ बंधूंचा स्नेह कालिदासांना जाणवला. ते हलकेच म्हणाले, मित्रा, आम्ही राजसिंहासनाचे सम्राट आहोत. तुम्ही जनहृदयावर राज्य करणारे अनभिषिक्त शब्द सम्राट आहात. तुम्ही शब्द साधनेनी ऋषिकुळाशीही तुमचा संबंध ठेवला. आम्हाला आपण वंदनीय आहात. आता मात्र कालिदासांना अनावर झालं. एक गोपालक कधी सन्मानपात्र होईल असं प्रत्यक्ष श्रीकृष्णालाही वाटलं नव्हतं. तेच भाग्य आम्हाला सम्राट चंद्रगुप्तांनी प्रदान केलं. नियतीची ती इच्छा असावी. कदाचित विदिशाला शास्त्रार्थासाठी आम्हाला नियोजित करताना आमचा सन्मान विद्वत्वतीला कळावा. राजकवी उपाधीने तिनेही क्षणभर नतमस्तक व्हावं असं निश्चितच वाटलं असणार. दास, तुमचे हे आनंदाश्रू उत्तरीयाने सावरा आणि पंडित अमरसिंहांसह जाताना रथातून प्रस्थान करा. आम्हाला मगधला जाणं आवश्यक आहे. राजसभेने, विद्वत मंडळींनी, नागरिकांनी त्यांचा जयघोष केला. आता सम्राट चंद्रगुप्तांचे नेत्र भरून आले होते. या आनंदोत्सवात युवराज कुमारही उपस्थित असते तर, हा विचारही त्यांच्या मनात आला. कंपित हृदयाने कालिदासांनी पंडित अमरसिंहांसह राजसभेत प्रवेश केला. पूर्वीचा राजप्रासाद आता अधिकच भव्य होता. इथे ते शिष्टाचार कुमारसेनांकडून शिकले होते. इथेच ते आश्चर्य व्यक्त करीत दालना दालनातून फिरले होते. प्रत्येक वस्तू आश्चर्याने पाहताना ते केवळ आनंदोद्गार, आश्चर्योद्गारच काढत होते. आणि त्याच राजसभेत ते सन्मानानं उपस्थित होते. राजा भोज यांनी आपल्याला पाहिलं तर त्यांना स्मरण होईल का मातृगुप्ताचं? कदाचित झालंच तर आपण आत्मविश्वासाने सांगू की आम्ही सरस्वतीचे पुत्र, उज्जैनीचे निवासी राजकवी कालिदास आहोत. ते संभ्रमित होतील, मौन होतील, क्षणभर विचार करतील आणि विद्योत्तमा विद्वत्वती नावाने परिचित असलेली आपली पत्नी वेदवती, ती सर्वज्ञानी आहे, सूक्ष्म अवलोकन करील तेव्हा. ते आत प्रवेशले. राजा भोजांनी सर्वांचं स्वागत केलं. कालिदासांचा परिचय करून देताना म्हणाले, विदिशाचं भाग्य आज सौभाग्य झालं ते उज्जैनीचे पंडित अमरसिंह आणि राजकवी आल्यामुळे. त्यांचं स्वागत स्वीकारताना कालिदासांनी सर्वत्र दृष्टी फिरवली, परंतु विद्वत्वती दिसली नाही.
विचारावं तरी कोणाला आणि कसं, हा विचार त्यांच्या मनात आलेला जाणूनच की राजा भोज म्हणाले, आमची कन्या विद्वत्वती तिच्या मातुलगृही आपल्या मातेसह गेली आहे. या सप्ताहात ती अवश्य येईल. राजसभेला आज तिची अनुपस्थिती निश्चितच जाणवू शकेल, परंतु जाणं अपरिहार्य होतं. आमच्या मंत्रिमंडळाचे राजपुरोहित पंडित कुबेरशास्त्री या सभेला संबोधित करतील. कालिदासांचं मन स्वस्थ शांत झालं. राजपुरोहित पंडित कुबेरशास्त्री यांनी सर्वांचं मनापासून स्वागत केलं. आरंभ केला बोलायला. ऋग्वेदातल्या ऋचांपासून मनोभावना व्यक्त करणाऱ्या काव्यपंक्ती लिहिल्या गेल्या. या ऋचांतून मानवी भावनांना शब्द देण्याचं कार्य केलं. सामवेदातून अथर्ववेद, ऋग्वेद, यजुर्वेद ह्यातल्या गीतांस योग्य अशा ऋचा संकलित करून त्यांचं गीतगायन आरंभ झालं. पुढे रामायण महाकाव्य झालं. महाकवी कालिदासांनी रघुवंशम ह्या महाकाव्याची निर्मिती केली. काव्य निर्मिती झाल्यावर त्यातल्या कोणत्या काव्यपंक्ती उत्तम आहेत, गेय आहेत याचा विचार आला. अशा गेय छंदोबद्ध काव्यनिर्मिती करण्याचं एक शास्त्र आलं. हे शास्त्र अधिक अधिक विकसित होत गेलं. प्रत्येक काळानुरूप त्यात शाश्वत अशी काही मूल्य त्यात अभिप्रेत होती आणि आहेत. काव्य हा जीवनाचा आत्मा आहे. तो शब्दातून व्यक्त होतो, कधी वाणीतून सुसंबद्ध प्रगट होतो. त्याचप्रमाणे काव्य प्रयोजन कुणासाठी? आत्मानंदासाठी की समाजाच्या आनंदासाठी? आत्मानंदासाठी काव्यनिर्मिती केली तर ती आपण संप्रेक्षित करतो का? छंदांशिवाय छंदयुक्त काव्य, छंदमुक्त काव्य असावं का? असे आमचे काही प्रश्न आहेत. ज्यांना या सर्व विचारांचा वेध घ्यायचा आहे ते काशीचे सुप्रसिद्ध महापंडित शेखर आपल्याशी संवाद साधतील. शेखर उत्तरीय सावरत बोलायला उभे राहिले. ते म्हणाले, आम्ही स्वतः कवी नाही, परंतु काव्य अत्यंत प्रिय आहे. काव्य आम्ही अनुभवतो. आम्ही अनुभवतो. संवेदनशील मनाने काव्यसेवा करावी, उत्तम काव्याची परिभाषा लिहावी. पूर्वीचा जो शास्त्र समीक्षा ग्रंथ आहे त्यात परिवर्तन होऊ शकेल का? छंदोबद्ध काव्याशिवाय गद्य साहित्य काव्यात्मक होऊ शकेल का? असे प्रश्न मनात आल्याने या सभेत येण्याचं साहस केलं. वस्तुतः इथे सारेच विद्वान आहेत. प्रत्यक्ष महाराज भोजही काव्य जाणकार आहेत, कुबेरशास्त्री आहेत. आम्हाला स्वतःला हे भाष्य अथवा शास्त्र लिहिता येऊ शकेल का यावर विश्वास नाही, कारण आम्ही काव्यनिर्मिती केली नाही. अंतःप्रेरणा झाली, परंतु एकही काव्यपंक्ती लिहू शकलो नाही. त्यामुळे पंडित शेखर दामोदर शास्त्री कालिदास आपलं अभिमत देण्यासाठी तात्काळ उठले. त्यांचं कथन अद्याप समाप्त झालं नव्हतं. आपण काव्यनिर्मिती करू शकत नाही यांनी व्यथित होण्याचं प्रयोजन नाही. आपण निसर्गाचं काव्य अनुभवता, परंतु शब्दातून प्रगट करता येत नाही. विशेषतः छंदोबद्ध काव्य आपल्याला कठीण जातं. परंतु काव्यशास्त्र लिहायला घेणारा काव्य आस्वादक असावा, कारण त्याशिवाय त्याला अन्य कवींच्या भावना कळणार नाही.
कालिदास म्हणतायत ते योग्य आहे. आम्ही एखादी निर्मिती केली ती योग्य की अयोग्य, सुंदर की असुंदर, दोषविरहित आहे की नाही हे जाणणारा शास्त्रकार हा आस्वादक आणि समीक्षक असायला हवा. पंडित शेखर दामोदर शास्त्री, आपण कविवृत्तीचे आहात, त्यामुळे साशंक होऊ नये, पंडित अमरसिंह म्हणाले. अमरसिंह, आपण राजकवींच्या साहित्याचा अवश्य परिचय करून द्यावा. आम्ही काळा काही काळापासून त्यांचं नाव सतत श्रवण करतो आहोत. आज त्यांना पाहिलं. आता साहित्याचं दालन आमच्यासाठी उघडावं, आम्हाला आनंद होईल. माध्यान्ह झाली होती. भोजनशाळेत सर्वांसह कालिदासही निघाले. राजप्रासादातली ती भव्य भोजनशाळा. अनेक दासी सुवर्ण थाळीत अनेक व्यंजनं घेऊन येत होत्या. सम्राट चंद्रगुप्त आपल्या भोजनशाळेत महाराणी अन्य राण्यांसह भोजन करीत, अन्य अतिथींसह. इथे दासी भोजन व्यवस्था व इतर काही स्त्रिया करताना दिसत होत्या. अजून सप्ताहभर विद्वत्वती येणार नव्हती. तिला भेटायचंच हा हेतू धरूनच ते आले होते. सायंकाळी वेत्रवती नदीजवळ आले. घन घन होत जाणाऱ्या संध्या छाया त्यांच्या मनात अकारण दाटून आल्या होत्या. प्रातःकाळ अद्याप झाला नव्हता. तो सेवकांनी वार्ता आणली. पंडित अमरसिंह आपल्याला भेटू इच्छितात. कालिदास काही समयापूर्वी निद्रेतून जागृत होऊन गवाक्षातून दिसणारा राजप्रासाद पाहत होते. उपवनातून येणाऱ्या सुगंधित समीराचा आनंद घेत होते. ते बाहेर आले. कालिदास, एक पळही निद्रा न घेता आम्ही सारं लिहून आणलंय. एकदा अवलोकन करा मित्रवर्य कालिदास. हातात रेशमी वस्त्रात असलेली भोजपत्र त्यांनी कालिदासांच्या हातात दिली. यात काय आहे हा प्रश्नही ऐकायला ते थांबले नाही. हातांना म्हणाले, आज राजसभेत घेऊन यावं अगदी अवश्य. पंडित अमरसिंह आले तसे गेलेही. रंग घेतला, भोजपत्र काढली आणि वाचायला सुरुवात केली. राजकवी उपाधीने सन्मानित महाकवी कालिदास एक स्वयंभू दैवी प्रतिभेने संपन्न लावण्यरूप आहे. शब्द, अर्थ, अलंकार, उपमा, उत्प्रेक्षा अशा समृद्ध अलंकारांनी त्यांची प्रतिभा सजलेली आहे. जणू वाग्देवीच्या कंठात ही शब्दांची नवरत्नमाला त्यांनी घातली आहे. आयुर्वेद, गांधर्वविद्या, ज्योतिष, लोकव्यवहार, चातुर्य, व्याकरण, धर्मशास्त्र, वेदवेदांग यांचे प्रकांड पंडित आहे. त्यांना अवगत नाही असा एकही विषय नाही. संयोग शृंगार, विप्रलंभ शृंगार, उपमा उपमान यांची योजना करण्यात ह्यापूर्वी कुणी कवी झाला ना पुढच्या काळात असा कुणी कवी होईल असं कुणीही नाही. पृथ्वी तलावर नसेल. मानवी संवेदनाचं सूक्ष्म शास्त्र, कामशास्त्राचा सूक्ष्म अभ्यास त्यांनी केलेला प्रतीत होतो. चित्रकलेत त्यांचं प्रावीण्य आहे. असा पुरुष युगातीत आहे. संस्कृत साहित्याचे शिरोमणी महाकवी कालिदास या पृथ्वीतलावर अन्य कुणी आणि कधीही असणार नाही. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.